कुछ करना है बड़ा तो हौसला रख, आंधियों से लड़ने का तेरा इरादा बुलंद रख, मंजिल मिलेगी तुझे, तू लढना छोड़ना मत. नमस्कार मित्रांनो, मी गौरव साळुंके आणि आपण पाहत आहात आदर्श Prime T V, बात जो जिंदगी बदल दे. मित्रांनो, प्रत्येकालाच व्यवसाय करण्याची इच्छा असते, स्वप्न असते, परंतु कोणाकडे भांडवल नसते ते कोणाकडे आयडियांचा अभाव असतो. यामुळे कधी कधी व्यवसाय करण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहते. त्यामुळेच मित्रांनो, आदर्श प्राईमने Prime Business या नावाची सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण लहान मोठ्या प्रत्येक व्यवसायाची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर चला आज आपण मसाला व्यवसायाची माहिती जाणून घेणार आहोत. मसाला व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारे भांडवल, त्यासाठी लागणारे कागदपत्रे आणि या व्यवसायासाठी उपलब्ध असलेले मार्केट, त्याचबरोबर या व्यवसायातून मिळणारे प्रॉफिट याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मसाला व्यवसाय सुरू करण्या अगोदर आपल्याला मसाला व्यवसायाचे थोडेफार ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यामुळेच मसाल्यामध्ये जे प्रकार पडतात, खडा मसाला आणि पावडर मसाला, हे आपण जाणून घेतले पाहिजे. खडा मसाल्यामध्ये दालचिनी, विलायची, लवंग, बडीशोप, मिरे, जिरे असे असंख्य प्रकार आहेत. आणि पावडर फॉर्ममध्ये आपण हळद, मिरची, गरम मसाला असे काळे तिखट, लाल तिखट असे प्रकार आहेत. तर आपण सुरुवातीला जर व्यवसाय सुरू करायचा आहे आणि भांडवल आपलं कमी आहे, तर त्यासाठी आपण खड्या मसाल्याच्या पॅकिंगपासून हा व्यवसाय सुरू करणं कधीही बेटर आहे. कारण खडा मसाला पॅकेजिंग ही पाच रुपये आणि दहा रुपये विक्रीमध्ये सर्रास विकली जाते. त्यामुळेच आपण खडा मसालापासून स्टार्टिंग करणं हे बेटर आहे. आपल्याला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला साधारण पाच हजार भांडवल असलं तरी खूप झालं. आपल्याला कागदपत्राची आवश्यकता म्हणाल तर सुरुवातीला एफ एस I licence आणि शॉप ॲक्ट असणं कधीही उत्तम. छोट्या स्वरूपात तुम्ही हा व्यवसाय सुरू करणार असाल तर एफ एस I नसलं आणि शॉप ॲक्ट नसलं तरी चालेल, परंतु भविष्यात तुम्हाला जर या व्यवसायाचं विस्तृत रूप करायचं असेल, हा व्यवसाय वाढवून ह्यावरून बँकांचं लोन वगैरे घ्यायचं असेल तर तुमच्याकडे शॉप ॲक्ट आणि एफ एस I असणं कधीही उत्तम आहे. तर चला आपण हा व्यवसाय अल्पशा भांडवलात कसा सुरू करू येईल हे पाहू. जर आपल्याकडे हजार, दोन हजार, पाच हजार एवढे भांडवल असेल तर आपण आपल्या शहरातील, आपल्या गावातील होलसेलरकडून सुट्ट्या फॉर्ममध्ये जिरा, बडीशेप, इलायची, लवंग, खोबरा पावडर असे आयटम घेऊन यायचे आहे. त्यानंतर प्लास्टिकच्या दुकानाहून पाचवाली प पाच रुपयाची पॅकिंग, दहा रुपयाची पॅकिंग करता येईल अशा साईजमध्ये पन्नी आणि सुरुवातीला मेणबत्ती यापासून सुद्धा आपण सुरुवात करू शकतो. आणि आपल्याला स्टेशनरीमधून पुट्टे आणायचे आहेत आणि एक स्टॅपलर. तर आपण ते पाच रुपया पॅकेजच्या पन्नीमध्ये, दहा रुपयाच्या पन्नीमध्ये हे सर्व मटेरियल त्याचा अंदाज बांधून व्यवस्थित एक कप किंवा वाटीच्या साहाय्याने भरायचे आहे आणि त्या पुष्ट्यावर स्टॅपलरच्या साहाय्याने पॅक करायचे. जेव्हा तुम्ही हे पॅकिंग कराल त्यानंतर तुम्ही मार्केटला किराणा दुकान, खेड्यागावातील छोटमोठे दुकान या सर्वांवर जा. मार्केटपेक्षा तुमचा माल कसा स्वस्त आणि उत्तम गुणवत्तेचा असेल हे ग्राहकांना पटवून द्या आणि तुमच्या मालाची विक्री करा. हळूहळू जशी विक्री वाढेल, तुमचा कॉन्टॅक्ट वाढेल, संपर्क वाढेल, तसे तसे तुम्ही गुणवत्ता आणि मालाची खरेदी ही बाहेरून करा, म्हणजे तुम्हाला स्वस्तात माल मिळेल आणि ह्या व्यवसायाचे तुम्ही हळूहळू स्वरूप वाढवत जा. सुरुवातीला तुम्ही दोन हजार रुपये पॅकिंगची मशीन घेतली तरी चालेल आणि त्यानंतर तुम्ही सेमी ॲटोमॅटिक, ॲटोमॅटिक असं वाढवत वाढवत मशिनरी घेऊ शकतात आणि हा व्यवसाय वाढवून सुरुवातीला छोट्या लेवलने सुरू केलेला व्यवसाय कंपनीच्या स्वरूपात नेऊ शकतात. आता ह्या व्यवसायामध्ये मिळणारं मार्जिन हे साधारण तुम्ही जेव्हा होलसेल करताल, हे लास्टच्या स्टेजला असेल, होलसेल करता तेव्हा तुम्हाला पंधरा ते वीस टक्के मार्जिन होईल आणि जेव्हा तुम्ही रिटेलमध्ये स्वतः जाऊन छोट्याल्या दुकानदारांना हा माल पोहोचवाल तर तुम्हाला पन्नास टक्के एवढी मार्जिन आहे. असा हा मोठ्या प्रमाणात मार्जिन देणारा मसाल्याचा व्यवसाय. तर चला, जर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर तयारीला लागा आणि भांडवल नाही असं रडत बसण्यापेक्षा छोट्या स्वरूपात हा व्यवसाय सुरू करा. तुम्हाला माझ्याकडून आणि आदर्श प्राईम टी व्हीकडून शुभेच्छा. धन्यवाद.